हा.
मग उचला की घरात जावा तुमच्या रानात. सामायिक नाही ना ते, एवढं कळतंय तुम्हाला.
होय की.
मला कळायला पाहिजे होतं काय?
होय की.
कशाला कळायला पाहिजे?
माहिती की मला.
मामानं बांधलं ती घर.
कुठलं मामाने बांधलं? दोन खोल्या मामाने मागलं बांधलं.
मग दोनच घर, दोनच खोल्या बांधल्या होत्या.
हा, पुढलं कुणी बांधलंय मला माहित नाही म्हणावं.
हा,
हे असंच असतं, मला माहित नाही.
माहित काय माहित नाही नवा, ते एकत्र होता तेव्हा तुमच्या नवऱ्यानं बांधलं असं काय, पण पैसा सगळा मामाचा गुतला होता तिथं.
हा बर. हा कोण म्हणलं तुला पैसा?
कोण म्हणलं? ती सांगत होती,
माझ्या नवऱ्याचं पोट अजून सुद्धा नीट नाही. बघ ते पोट, ती सांगती झायला म्हणतेली, त्याची पावती सुद्धा आहे अजून.
ते सांगत होती. हा
तू वाट नाही दिली तर आम्ही तुझ्या रानात कसं निघू बाहेर?
न कशाची रे?
नाही निघणार आम्ही, सरळ म्हणणार आम्ही निघत नाही, आडवं चालणार आम्ही आता, आडवं चालणार, आडवं चालणार.
हाय ना, जाता येता अजून कसली वाट पाहिजे या? हा
आम्हाला ही जर रानात जायला वाट देत नाही मग हिच्या रानात आम्ही काय निघू? काय निघू? माझं काय चुकतंय तेवढं सांगायचं. हिच्या रानात मी काय निघू?
नवा वाट
आउट केलं माझं आउट. जिथं मी सरतापणा घेईल तिथं म्हणजे वाढत चाललंय, पण मिटत काय जायना. काय माणूस काय म्हणतं, असं थोडं तरी कुठं तरी शांत राहिलं पाहिजे. जिथं म्हणजे चालू आहे काहीतरी झालंय तिथं आपण गप बसलं पाहिजे, आहे का नाही? अशी म्हणते ती. आणि जाणती जुनती ज्यावेळेस सांगते ती त्यावेळेस नेमतेनी ऐकावं असं म्हणते ती. उलट झालं या, इथं जाणतेनी का बसायचं आणि नेमतेनी बोलायचं, इथं उलट झालंय सगळं काय असेल ती. काय मी शर्ट बांधाय गेलती खाली आणि मकाला पाणी पण चालू आहे आपल्या, उभाऱ्याचं पाणी द्यावं लागतं म्हणून शिना पाणी द्यायचं चालू होतं. पण तिथं गेल्यानंतर ना वेगळंच माझ्या संग घडलं. काय घडलं, मी आल्यापासून एक एक शब्द सुद्धा वाकडं बोलली नाही किंवा काय नजरेला नजर मिळवायची तर लांबच राहिलं बाय, तू आली की काय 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 सुद्धा आपण बोललो नाही. आणि ती आल्यापासून पोरगी पण माझ्याजवळ काय आली नाही. मग मी असा मग मी तसा एक शब्द पुरीनं पण मला केला नाही. बर ना कर ना, आई आली म्हणून शिना मी पण तिला रोज कसं हाक मारत होती, ही कर ही केलंय खा पी म्हणत होती, तसं आज काय मी तिला बोललं नाही. पण हिचं म्हणणं काय येतं या माझ्या जावच की माझ्या संग तुम्ही असं का वागताय? माझं काय चुकलं सांगा? वाट सुद्धा नाही जायला, ह्यातनं जातो या. आणि आता 4 दिवस शी माझ्या संग धिंगाणा, आता घरी आली की घरी धिंगाणा झोपला. अ म्हणजे ह्या वाटणी जायची सुद्धा चोरी आहे.
कशाची चोरी आहे?
हा, ह्या वाटणी जायची सुद्धा चोरी आहे.
हा कशाची चोरी आहे तुमच्याला?
कशा चोरी आहे म्हणजे?
काय लावलंय तुम्ही नेमकं?
काय लावलंय तो, काय लावलंय सांग की.
हा माझी पावर बघायला लागला काय तुम्ही आता?
आ मग बघायच ना तुझी पावर किती आहे किती नाही ते.
हा न काय नेमकं तुम्हाला करायचं तर काय बोलायचं नाही
बारके बारके आहे तर बारकी बनूनच राहा, मोठा घास घेऊ नको.
कशाचे बारके म्हणून जड करून घेऊ काय?
बारकी आहे बारकी बनूनच राहा. काय तुला वाटतंय गरज नाही?
काय गरज नाही माझी. काय हा
मी म्हणलं का तुला गरज आहे? मला तुझी गरज आहे मी म्हणलं काय?
माझी गरज नाही म्हणलं, समजून घ्यायची माझी काय गरज आहे तुम्हाला?
हा
गुपचूप गोडीन या म्हणते खाली तर
येऊ, खाली काय येऊ? तू वाट दे की मला ह्याकडेच त्याकडेला, मग येते खाली. खाली येऊन सुद्धा वाट पण द्यायची नाही, खाली येऊन सुद्धा वाट द्यायची नाही. सगळं तुम्हाला इथं घर आहे का नाही? वाट पण नाही.
कशी आहे ते घर?
मग?
ते आयतं घर दिसतंय का?
मग?
ती पडी पडलेली दिसत नाही का?
काय पडलंय पडाक?
तुम्ही जे राहता ती पडी का आहे की ती?
ते आजपर्यंत होतं का?
काय काय?
आजपर्यंत पडाकीला दिसलं नाही. आता ज्या वेळेस वाकडं चाललं जरा काय इसा निसतं म्हणलं पाहिजे की मग
कशाचं वाकडं? नवा वाकडं कशाचं? तुम्हाला माहित आहे ना?
काय माहित आहे मला?
काय ती वरची सामायिक ठेवायची होती, पण तिथनं नावावर ह्यांच्या झाली ती जमीन.
हा मग झाली. सामायिक ठेवायचं काम ठरलं होतं का नव्हतं आपलं? मामा होतं तेव्हाच ठरलं होतं.
ठरलं होतं. ठरल्यासारखं झालं का? नाही झालं.
काय झालं? काय ना झालं?
काय झालं?
तुझ्या नवऱ्याच्या नावावर एकर लिहून दिलाय ना?
दिला गेली एकर लिहून.
मग तुझ्या नवऱ्याच्या आहे, माझ्या आहे.
हा,
मग कशी म्हणते मला रान कमी आहे? मग कशी म्हणते ही रान कमी आहे?
मग ते वरचं सामायिक आहे ना, तिथनं आलंय आम्हाला वाटून.
हा मग आधीच म्हणायचं होतं का तू? आता वाच तवाच म्हणायचं काम होतं सासऱ्याला, तवा बोलली नाही ती.
आपण अजून वेळच गेली नाही.
हा हा
जर सामायिक नाही ना ती, मग उचला की घरात जावे तुमच्या रानात. सामायिक नाही ना ती, एवढं कळतंय तुम्हाला.
होय की, होय की.
मला कळायला पाहिजे होतं काय? कशाला कळायला पाहिजे होतं?
सामायिक नाही, मी तुला काय नाही म्हणलं नाही, सामायिक नाहीच ती, तुझ्या नवऱ्याच्या नावावर आहे.
बर, हा हाय हा.
हा बरं, ते घर तर कोणाच्या नावावर होतं?
मग
ती बांधलंय कुणी तेवढं सांग. आता मी जशी खरं बोलली, हा मी नुसतं हिशेचं नाव काढलं की हिच्या तळपायाच्या मस्तकाला गेली.
बांधायचा विषय आणि घर जाणारच जाणारच नव.
हा
तुम्ही म्हणताय ते घर कोणी बांधलं, आता माहित नाही का कोणी बांधलं?
हा तू सांग की तुझ्या तोंडानं, ऐकू दे की मला.
मामानं बांधलं ते घर.
कुठलं मामाने बांधलं? दोन खोल्या मामाने मागलं बांधलं.
मग दोनच घर, दोनच खोल्या बांधल्या होत्या.
हा पुढलं कुणी बांधलंय मला माहित नाही म्हणावं.
हा,
हे असंच असतं, मला माहित नाही.
माहित काय माहित नाही नव.
हा
ते एकत्र होता तेव्हा तुमच्या नवऱ्यानं बांधलं असेल काय, पण पैसा सगळा मामाचा गुतला होता तिथं.
बर. हा कोण म्हणलं तुला पैसा?
कोण म्हणलं?
माझ्या नवऱ्याचं पोट अजून सुद्धा नीट नाही.
ते सांगत होती,
बघ ते पोट, ती सांगती झायला म्हणतेली, त्याची पावती सुद्धा आहे अजून.
ते सांगत होती. हा,
तू नको बोलू. काय ती गेली आता काय माहित आहे?
म्हणजे आम्हाला खोटं ठरवाय ठरवलंय काय तुम्ही?
खोटं कोण म्हणलं तुला? रीतीतनं बोल की. तू जर आम्हाला वाट नाही दिली तर आम्ही तुझ्या रानातनं कसं निघू बाहेर?
कशाची रेत? कशाची रेत
नाही निघणार आम्ही, सरळ म्हणणार आम्ही निघत नाही, आडवं चालणार आम्ही. आता आडवं चालणार, आडवं चालणार.
हाय ना, जाता येता अजून कसली वाट पाहिजे या?
आम्हाला ही जर रानात जायला वाट देत नाही, मग हिच्या रानात आम्ही काय निघू? काय निघू? माझं काय चुकतंय तेवढं सांगायचं. हिच्या रानात मी काय निघू?
नवा वाट दिली नाही म्हणून जायचं थांबला काय तुम्ही?
हे ना जर माझं हा
जायचं थांबला काय जायचं तुम्ही?
ही असल्याला वाट म्हणते ती का?
कशाची वाट? अजून काय न्यायचं तुम्हाला?
ही असलं हा आता माझी रान तिथं पडा खायती, पिकवायचं आहे मला, पिकवायचं आहे.
गोरा ते चालू पिकत नाही नेता ना. अहो जरा वाटू द्या काय तर. काय एवढी वाट आहे ना, जाताना वाटत ना.
पिकं दिसते ती, माझीच पिकं दिसते ती. ही माझंच पिकलंय सोन्याने, हिचं पिकलं नाही का? हिचं पिकलं नाही, हिचं ह्यानी काय पडाक ठेवलं का? दोन तुकडे ह्यानी रंग बाहेर रंग पिकवली ती. काय तर 10-12 गुंठ ह्यांना कमी आहे तर म्हणते मला अर्धा एकर कमी आहे, मला अर्धा एकर कमी आहे. आ असेल मी म्हणते 10, 15, 20 गुंठ कमी असेल ह्यांना. औ रान तिथं काय 10-15 गुंठ पडाक पडलेला आहे, परत ती पहिल्यापासून पडलेला आहे.
कशाचं 20 गुंठ?
पहिलं तेव्हा होय म्हणले, असू द्या म्हणले समायक. मामा ज्यावेळेस बोलत त्यावेळेस समायक असू द्या. होल हिच्या रानात होल हिच्या रानात होलाचं जळलेली मोटरचं पैसे अजून दिले नाहीत.
पण असं रडायला वाटलं नव्हतं काय? हा, वाटलं नव्हतं की वाढलं असलं.
दिलं का पैसे? दिलं का? दिलं का पैसे का तो त्याचं पैसे नाही तर
अगं कशाला तुला पैसे पाहिजे तर? माझ्या रानात होल आणि तुला पैसे पाहिजे तर काय?
तुम्हाला प्यायला लागत नाही पाणी.
अगं माझ्या रानात आहे, मी त्याला कसा पण वापर करू दे. काय
अगं मोटर जळल्यावर कशी वापर करायचे?
काय बघित असतो आमचं आम्ही.
टाकाय लागत नाही. तुझ्या रानात असलं तर ती समायिक आहे, कागदपत्री समायिक आहे, तुझं एकटीच नाही.
हा, सामायिक आहे. कशाचं कागदपत्रे सांगायला लागलाय?
हा, अगं तुझ्या नावावर लाख असेल का, मी ते म्हणत नाही, पण समायिक आहे का नाही ती कागदपत्री?
नाव आमचे आहे. कधी ठरलं? तुम्ही ठरवून द्यायला लागला काय?
वाट तेवढी मामाने चुकवलं, वाट तेवढी समायिक ठेवली नाही. पण जी रानात होल आहे तर हिरे आहे त्या माझ्या सुद्धा रानात होल आहे.
बर जाऊ द्या, जी सामायिक आहे ना ते दाखवा मला, बघू पुढचा निर्णय घ्या येईल.
काय माझ्या सुद्धा रानात होल आहे, तुम्हाला खोटं सांगत नाही, माझ्या सुद्धा रानात होल आहे, ती सुद्धा समायिक मामाने लावलाय.
हा, सामायिक दाखवा लागला.
दोन होल एक हिर सगळं समायिक लावलंय, तरी सुद्धा काय म्हणती काय नाही. मग ही नाही नाही म्हणते, मी कशाला हिला होय म्हणून, मी पण निघणार नाही. ती दांडपणा करते ती मी पण करणार. काय ही माझं सगळं पडा का इथं. ही मला आता मका टाकायच्या ह्यात जित्राबाला माझ्या वैरण नाही, चार जित्राबा ती त्यांना वैरण नाही, वैरण टाकायच्या ह्यात. काय तर मी म्हणते सव्वा महिन्याचं कडवाळ टाकलं तर येईल काय का होईना मला पीक करायचं, पण ये ट्रॅक्टर नाही, वाट नाही रानात. ट्रॅक्टर आणायचं म्हणलं तरी वाट नाही. खाली रानात हिर आहे खालच्या तुकड्यात, ती तर माहीत आहे सगळ्याला तुम्हाला, माझ्या रानात खालच्या हिर आहे ती. आता त्यांच्या रानात एक होल पाडलाय मामानी आणि माझ्या रानात एक होल घेतलाय. तर ही पाईप तुम्हाला दिसते इथं खाली आता चगाळ आहे, काय मला दाखवलं असतं बघा, इथं ही पाईप आहे, ही पाईप आहे काय, इथं ही केबल आहे, या इथं केबल आहे. हिला माझं ही पीकच दिसतंय ना डोळ्याला, हिच्या सलतंय माझं पीकच. सोन्यावनी माझं पीक आलं एवढं तिच्या डोळ्यात सारखं सलतंय, सारखं म्हणते चांगलं पीक आलं, एकर पिकवला, चांगलं पीक आलं, एकर पिकवलं, सारखं हिचं चालू आहे. सारखं माझं डोकं आउट होऊन गेलं या. धरती पण सुखानं राही ना, धड मला पण सुखानं राहून दे ना. रोज टेन्शन रोज टेन्शन, माणसानं जगावं का मरावं असं झालं या. अहो जेवढं मी दुर्लक्ष करते तेवढं मोहर माझ्या येतं, जेवढं दुर्लक्ष करते तेवढं मोहर येतं. एक तर सकाळ तर उपास आयतवार आहे, माझं टेन्शन दुसरं पण असतंच की माणसाला काय ना काय, माणसाचं आयुष्य आहे म्हणलं. हिचं आल्यापासून तोंड बंद नाही, आल्यापासून तोंड चालू आहे. कुठपर्यंत हिचं ऐकून घ्यायचं? सगळे मलाच म्हणते ती जाणती जुनती हाय गप, जाणती जुनती गप. का ग बसू मी? मी आई तर घर ह्यांना दिलतं, मी त्या घरातलं एक इट सुद्धा आणली नाही, काय सुद्धा नाही. सगळा संसार सगळा मामाचा आत्या सगळं काय असेल तर त्या घरात आहे. तरी सुद्धा मी आसुदाड म्हणलं कोण लोक नाही ते. पण आता एका इटचं ते दोन तुकडं होणार आहेत, एका इटचं दोन तुकडं होणार आहेत. ती कसं होते तर कोण करते ती काय बघणार नाही, पण होणार म्हणजे होणार. आपली सहनशीलता संपून गेली, इथनं पुढं काय होईल काय नाही मला माहिती नाही. आणि मी विचार पण करणार नाही की बाबा माझी आहे ती, ह्यांना मी कसं बोलू कसं नाही, ही विचार पण मी करणार नाही. पुढचं पुढं बघा येणार काय, ही वाट जोपर्यंत देत नाही ती तोपर्यंत तिच्या रानात निघणार नाही. तेव्हा ठरलं होतं त्याच्यावर. आता ही पलटी हाणायला लागली ती, नाही होय म्हणायला लागली ती.